Snow Music Studio.
बाहेर वापर ना. आता चारच गेले ते, आता गँग एवढी कुठनं दिसते?
तुमचे सूचक अनुमोदक जे 2-4 लोक असतात तेवढे येऊन मध्ये
आज थांब की.
पाच लोक फक्त उमेदवारांनी, पाच लोक फक्त, बाकी थांबवलं.
5 लोक फक्त सोबत.
10-10 अनुमोदक दिले आणि पाचच.
नाही, पाच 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 सांगितले मॅडमने, सांगितले पाच.
आता का 10-10 तुम्ही सगळ्यांना 5 10-10 5-5 सोडणार का?
नाही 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 नाही, जर अपक्ष जर असतील तर 10 10 अनुमोदक आणि जर पक्षाचे असतील तर पाच.
मग आम्ही अपक्षच आहे की,
उमेदवारांनी पाच. आपण सांगू कुठले.
आम्ही अपक्षच आहे की कुठं आहे तू?
हे सगळ्या मंडळींनी सहकार्य करायचं आहे यावेळेला.
मागे मागे हो 100.
आम्ही वंचित आहोत, तुम्ही पण वंचितच असणार होय रे? वंचितच आहे. वंचित बहुजन आघाडी साताऱ्यात काय करणार म्हणून मी खरं सांगतो, चमत्कार करणार आम्ही, चमत्कार. आणि हे जी उलटापालट आहे ते आमच्यामुळंच जे काय होईल ते होईल, हे लक्षात ठेवा. कारण महाराष्ट्रातला जो आवाज आहे, महाराष्ट्रातला जो प्रतिसाद आहे, तो प्रतिसाद पाहता निश्चितपणे आम्ही हे घडवू. दुसरी गोष्ट, आम्हाला कुणी असं निग्लेक्ट समजू नका, असं कुणीतरी बाजूचे काय आहेत. आता पूर्वी महारामांगाच्या राजकारण म्हणून आमच्याकडे ते बघायचं ते बंद करा म्हणावं, कारण आता धनगर माळी सब बरोबरला घेऊन जायचा निर्णय घेतलेला आणि पुष्कळ वर्षानंतर 70 वर्षानंतर बाबासाहेबाचं स्वप्न बाळासाहेबाच्या रूपाने आम्ही साकार करत आहोत. इथपर्यंत जायची संधी मिळाली नव्हती आम्हाला, या समाजापर्यंत सगळ्याला घेऊन जायचं राजकारण करायला संधी मिळाली नव्हती. बाळासाहेबाच्या भूमिकेमुळे ही संधी मिळालेली आहे. आणि इथे तर राजे आहेत आणि सातारा जिल्हा म्हणजे सगळ्या राजांचाच जिल्हा आहे ना. एक फलटणचे राजे, एक पाटणचे राजे, एक इथले मूळ राजे, आणि या राजांच्या बरोबर एक होलार समाजातला माणूस लढवतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या पर्यंत आम्ही पोहोचतोय, लोकशाहीपर्यंत जातोय आम्ही. आणि ह्या लोकशाहीची जी काही गंमत असती ती गंमत आम्ही निश्चितपणे दाखवून देऊ.
अशोक बापू गायकवाड 1 लाख मतांच्या जोरावरती उमेदवारी मागतायत. आपल्याकडे आपल्या समाजाची किती मत आहेत?
बहुतेक असं आहे की अशोक बापूंनी काय मागावं हा त्याच्या पक्षाचा त्याचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न आहे की मताची बेरीज आपण शेवटी करूया ना, लगेच कशाला काय करताय ते.
हा सर.
आपली उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल बोला की
मी बोलतो पहिला. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जो पॅटर्न ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर वंचित समाज घटकांना या लोकशाहीमध्ये निवडणुकीला गरीबातला गरीब माणूस उभा राहू शकतो हा धाडस छोट्या छोट्या समाजामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीच्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये SK Aivale यांना या ठिकाणून उमेदवारी दिलेली आहे. हे अतिशय छोट्या छोट्या SC कॅटेगरीतल्या समाजातले प्रतिनिधी आहेत की ज्या समाजाला आज तागायत ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कुणी प्रतिनिधित्व दिलं नाही, परंतु 70 वर्षानंतर आज प्रथमच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वाखाली एका छोट्या समाजाला लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि त्यानिमित्तानं SK Aivale सरांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे आणि आम्ही आता इथून कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
नाही, आपण बोला की. आपण बोला.
आत्ता जे खंडात आपण जे सांगितलं त्याप्रमाणे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे अतिशय दलितातली दलित समाजातून मी होलार समाजाचा असून मला या सातारा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे. पण या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्यासाठी रंकाला तिकीट दिलेलं आहे, त्याप्रमाणे मी ही निवडणूक लढवित आहे.
सर बोला.